ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
शिवसेना मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे विषयी तथाकथित स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यांनी केलेल्या अश्लील कृत्याविरोधात रबाले पोलीस स्थानकात वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण सावंत यांची भेट घेऊन कुणाल कामरा यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी समस्त नवी मुंबई शिवसैनिकाच्या वतीने करण्यात आली. या समयी जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर, शहर प्रमुख मनोज हळदणकर, उपजिल्हा प्रमुख सुरेश सकपाळ, गणेश म्हात्रे, सहसंपर्क प्रमुख रवींद्र पाटील, माजी नगरसेवक रामाशिष यादव, विजयानंद माने, समाजसेवक अनिकेत म्हात्रे, महिला आघाडी उपजिल्हा संघटिका वत्सला कांबळे, उपशहर प्रमुख गणेश दगडे, योगेश हांडे, निलेश आमले व शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी तक्रार निवेदन वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण सावंत यांना देण्यात आली. या प्रसंगी दिलेल्या प्रतिक्रिया.
काल जो प्रकार झाला तो फार वेगळा प्रकार होता, गलिच्छ प्रकार होता आणि अशा पद्धतीने टीका टिप्पणी करायला प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, पण अशा पद्धतीने बोलणं ते पण उपमुख्यमंत्र्याच्या बाबतीत हे फार त्यांनी चुकीचं बोललेलं आहे. त्याचा आम्ही निषेध नव्या मुंबईमध्ये सकाळपासून निषेध वगैरे होत आहे, पण आज आम्ही त्याच्या विरोधात आम्ही FIR सुद्धा नोंदवायला इथं आलेलो आहोत आणि FIR नोंदणी करून घेतलेली आहे. जी भूमिका आता जे जे पक्ष संघटनेच्या माध्यमातून जी भूमिका असेल ती भूमिका आमची असेल.
महाराष्ट्र राज्याचे आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या अनुषंगातून कुणाल कामरा हा कॉमेडियन याने खार येथे कार्यक्रमामध्ये अशी टीकात्मक त्या ठिकाणी चार ओळीची चारोळी त्यांनी गायलेली आहे आणि त्याचबरोबर स्पष्टीकरण देताना सुद्धा त्यांनी तशा प्रकारचे आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं आहे. त्यामुळे हे निंदनीय आहे आणि त्यामुळे अशा प्रकारची मानसिकता समाजामध्ये तयार होणं, त्या दृष्टिकोन सामाजिक सेवेच्या अनुषंगातून, कामाच्या अनुषंगातून एखादा मनुष्य बोलतो तो भाग वेगळा, त्यांना स्वातंत्र्य असतं, परंतु अशा प्रकारची टीकात्मक करणं याला व्यक्ती स्वातंत्र्य म्हणत नाहीत. व्यक्ती स्वातंत्र्याचे सुद्धा प्रकार आहेत. त्यामुळे कोणाचेही मन दुखावतील, कोणाच्याही भावना होतील किंवा कोणावर आक्षेपार्ह विधानं करून वेगळ्या प्रकारचं वातावरण तयार होईल, अशा प्रकारचं व्यक्ती स्वातंत्र्य हे कदापि मान्य नसतं. आपल्याला जो संविधानाने अधिकार दिलेला आहे तो एकमेकाचा आदर ठेवून कामाच्या अनुषंगातून, सेवेच्या अनुषंगातून त्या ठिकाणी बोललं पाहिजे. परंतु हे आक्षेपार्ह विधान आहे, टीकात्मक विधान आहे आणि संपूर्ण सर्व शिवसेनेच्या शिवसैनिकांच्या भावना यातून भडकलेल्या आहेत. त्यामुळे निश्चितच सर्व ठिकाणी तक्रारी दाखल होतीलच. आज आम्ही सुद्धा या ठिकाणी तक्रार दाखल केलेली आहे आणि भविष्यात जर का अशा प्रकारचं वातावरण त्यांनी पुन्हा तयार करायचा प्रयत्न केला तर कुणाल कामराला त्या ठिकाणी शिवसैनिक जागा दाखवतो. माननीय कोर्ट जेव्हा सांगेल तेव्हा सांगेल, पण कुणाल कामराला शिवसैनिक काय हे दाखवण्याची तेवढी हिंमत शिवसैनिकांमध्ये आहे आणि त्याच्यामुळे त्यांना 2-3 दिवसामध्ये समजेलच. कालच त्यांना त्यांच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी माहिती पडलेलं आहे की त्यांनी ज्या ठिकाणी कार्य ते कार्यक्रम केला त्या ठिकाणी काय त्यांना प्रसाद मिळालेला आहे आणि अशा प्रकारचा प्रसाद त्यांना नक्कीच मिळेल. मग जर त्यांना व्यक्ती स्वातंत्र्याचा अर्थ, याचा अर्थ कोणाच्याही भावना नको तशा दुखवणं किंवा काही करणं असं नाही.